akola शहरात अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्पाच्या दोन दिवसीय वार्षिक आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ akola आणि केंद्रीय संशोधन संस्था nagpur यांच्या संयुक्त विद्यमानं या बैठकीच्या उद्घाटन प्रसंगी देशातील एकवीस अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्पासह निमशासकीय, सरकारी, खाजगी तथा सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी आणि प्रगतशील शेतकरी उपस्थित होते. सध्याच्या हवामान आणि बाजारपेठांच्या अस्थिर आणि स्पर्धेच्या परिस्थितीत संशोधनात्मक करणाऱ्या संस्थांसह प्रशासकीय विभागांच्या एकात्मिक प्रयत्नांची गरज अधोरेखित करताना डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे डॉक्टर शरद गडाख यांनी काळाची गरज ओळखून सेंद्रिय पद्धतीनं कापूस लागवडीसाठी सार्वत्रिक प्रयत्नांची मोट बांधण्याचं आवाहन केलं. दोन दिवसीय या बैठकीत एकूण नऊ तांत्रिक सत्रांच्या माध्यमातून देशभरातील कापूस पिकाबाबत आणि खाजगी संस्थेद्वारे चालणाऱ्या संशोधनाचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत नवीन वाण आणि तंत्रज्ञान प्रसारित करण्यासोबतच कापसाची उत्पादकता वाढवण्यासाठीचे उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली.